काय जे ना.
झोपाय ये बाबा, चल झोपाय. बाबड्या, येड्यावानी करू नका तू. 1 वाजले रात्रीचे.
बापले कोपरेच धुंडळा आता.
बाळा, हुशार आहे का नाही तू? हां, हुशार आहे ना? आहे का नाही? आहे का नाही सांग.
उचून आणा, उचून चला उचून.
आहे का नाही? हुशार आहे का नाही बाबा तू? हां हां, नाही म्हणते.
चला उच्चून.
हुशार नाही तू? नाही. चल झोपायला चल, चल की झोपाय चल म्हणे. अरे झोपाय चल बबड्या.
पप्पा, पप्पा उच्चून आणा.
बबड्या, तू हुशार आहे का नाही? थांब थांब एक मिनिट. झोपायचं नाही का तुला? अरे झोपायचं नाही? हा, झोपायचं नाही का तुला? नाही काय नाही?
बाबू चल ना, उच्चून आणायला लावू का मी तुला? चल उच्चून आणते चल.
लाडात आलायस का तू?
नाही म्हणते.
नाटकं तर असे करते. अरे बाळा झोपायचं, 1 वाजली.
कुठं गेला?
बाबड्या, प्रेमात सांगतो बाळा मी तुला.
चल वर ये.
ऐक जरा 2 मिनिटं, खाली बस.
इथे ये, चल.
चल आता झोपायचं गपचूप बाबड्या. ए राजा.
गैया गैया.
होय, गया गया करते.
बबन गैया करतो ना, सांग पप्पाला गैया करतोय म्हणा मी मी माझ्या.
झोपतो का कसं? ए अरे 1 वाजली बाबड्या.
कोण म्हणतंय बाबू? अय, अय, इकडे उजाडलं.
अरे बिना कामाचं हे करीत बसते, तुला झोपता येत ना? झोप येत नाही का? 1 वाजली. हां थांब, कळू दे ना यांना पण, साऱ्यांना कळू दे. हे बघा, 1 वाजून 10 मिनटं आणि ह्याच्या उचापती चालू झाल्यात खेळायला. ए खाली ये.
चल बघ.
आणि खुशाल उड्या मारतात एकमेकाच्या अंगा. बाब्या हुशार झालाय.
शनिवार संपला पण.
हुशार हुशार आहे ना तू? आहे का नाही? हं? बबड्या, ए बबड्या, बबड्या, काय म्या?
बबन.
झोपायचं नाही का? झोपायचं नाही?
बबन. तोंड बघ.
झोपतो कसं?
नाही ना.
चल.
नका सांग.
चल.
हे बघा.
झोप, मला काय प्रॉब्लेम नाही, पण झोप.
त्यात झोपायचं असेल तर झोपू दे.
हां, त्याच्यात झोप आहे, झोप, मला काय प्रॉब्लेम नाही.
शंभूची आणि त्याची तिथं मस्ती चालू होईल परत.
हा, ती कुस्ती अजून ते तो ते खातंय.
मॅडमने धरली मॅडमची जागा.
ते खातंय, ते खातंय. ओय ओय हिरो, इकडे झोपायला चालला खाली लगेच तिकडे. हो काय हो.
टपात जा टपात.
कशामुळे रुसून बसले बरे? बरं चल ये. ते बघ.